एबी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास अतिशय आनंदाची गोष्ट आहे की संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या वतीनं जी काही ठाण्यामध्ये दहीहंडी आयोजित केली जाते तिथे एक नवीन विश्व विक्रम कोकण नगरच्या गोविंदा पथकाने स्थापित केलेला आहे नऊ थराचा रेकॉर्ड तोडत दहा थराचा रेकॉर्ड या ठिकाणी तयार झालेलं आहे नऊ थराचे चार गोविंदा पथकांनी या ठिकाणी पुन्हा रेकॉर्ड तयार केलेले आहेत आणि विशेषतः पारल्याच्या आमच्या भगिनींनी सात थराचा एक नवीन रेकॉर्ड केलेला आहे त्यामुळे मला असं वाटतं की अतिशय सुंदर अशा प्रकारचा रेकॉर्ड या ठिकाणी झाला आहे या सर्व गोविंदा पथकांचं मी मनापासून अभिनंदन करतो इथे स्पेनवरनं देखील पथक आलं त्याचंही अतिशय सुंदर अशा प्रकारचं प्रात्यक्षिक आम्हाला पाहायला मिळालं आणि विशेषतः आज या ठिकाणी शोले सिनेमाला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल रमेश सिप्पीजी यांचंही स्वागत करण्यात आलेलं आहे या देशामध्ये सगळे सिनेमाचे रेकॉर्ड हे शोलेनी तोडले होते आजही शोलेचा रेकॉर्ड कोणी तोडू शकलेला नाही अनेक पिढ्या झाल्या चार पिढ्यांना या ठिकाणी भुरळ घालणारा सिनेमा म्हणजे शोले आहे आणि म्हणून त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन आम्ही केलेलं आहे काय <स्थाँगा> <स्थाँगा> आता आगामी निवडणुकीमध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो की जी काही या ठिकाणी लोकांची हंडी आहे ती हंडी आम्ही सर्व महानगरपालिकांमध्ये लावू आणि जिथे जिथे पापाची हंडी होती ती हंडी आम्ही फोडू हंडीतलं सगळं जे लोणी आहे ते जलसामान्यांपर्यंत घेऊन जाऊ महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम